नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे. आपल्याला घारगे बनवायचे आहेत. आता इथे अर्धा किलो आहे हा लाल भोपळा. आता त्याच्यावरचे ते पापुद्रे आपण काढून घेणार आहोत अलगद वरचे वर. अशा प्रकारे मी सर्व काढून घेतलेलं आहे आणि याची पाट पण काढून घेतलेली आहे, कडक पाट तुम्ही बघू शकता. चार तुकडे झालेले आहेत. खूप लाल भोपळा आहे मस्त आणि गोड पण आहे खूप. चला तर आता या किसणीच्या साहाय्याने आपण किसून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण किसणीने किसून घेतलेला आहे लाल भोपळा. याला डांगर भोपळा म्हणतात, काशीफळ भोपळा म्हणतात. मस्त पातळ किस झालेला आहे. आणि इथे आता मी अर्धा किलो गूळ घेतला होता, तो किसून घेतलेला आहे थोडासा असा चाकूच्या साहाय्याने पातळ केलेला आहे. आणि आता हे साहित्य घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ आहे, ही विलायची पावडर आहे, हे थोडंसं तूप आहे, त्याच्या खाली थोडीशी साखर आहे चार चमचे, हे गहूचं पीठ आहे आणि थोडासा रवा घेतलेला आहे दोन ते तीन चमचे आणि इलायची पावडर आणि पिंक मीठ घेतलेलं आहे. चला तर आता आपण गॅसवर एक कढई ठेवून घेऊया. त्यामध्ये आपल्याला आता थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे, एक चमचा. गावरान तूप आहे आणि त्यामध्ये आपण आता इलायची पावडर टाकून देणार आहोत. त्याने सुगंध छान येतो घारग्याचा. अशी छानशी परतून घेऊया आपण बारीक गॅसवर. आता त्यामध्ये आपण गूळ टाकून देऊया.
गूळ आपल्याला चांगला विरघळून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये किसलेला भोपळा टाकून द्यायचा आहे. भोपळा थोडासा मऊ होईल गुळाच्या पाण्यामुळे. आणि आता ही साखर पण टाकून दिलेली आहे. सर्व विरघळल्याशिवाय आपल्याला पीठ मळायचं नाही. बघा अशा प्रकारे गुळाचं पाणी झालेलं आहे. तर मीठ टाकून दिलेलं आहे. मस्त भोपळा शिजून झालेला आहे. चला तर आता त्यामध्ये आपण हा चार चमचे घेतलेला बारीक रवा टाकून देऊया. तो पण चांगला मिक्स मिक्स करून घेऊया. चला तर गॅस बंद करून घेऊया आपण. हे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. चला तर आता ताटामध्ये मी थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण पिठे टाकून घेऊया. इथे मी तांदळाचं पीठ टाकून दिलेलं आहे. ते पण चांगलं आपण हलवून घेऊया. आणि गहूचं पीठ पण टाकून देऊया. आता चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व मिक्स करून घेऊया. चला तर आता मी हाताने मळून घेतेय. बघा अशा प्रकारे मी मळून घेतलेला आहे. आता आपण दहा मिनिटे झाकून ठेवून देऊया.
आणि गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून दिलेलं आहे, कारण गोड पदार्थ तिखट लागायला नको म्हणून पाणी उकळून घ्यायचं आणि फेकून द्यायचं. चला तर पाणी उकळत आहे कढईमध्ये, ते फेकून दिलेलं आहे. आता तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापल्याच्या नंतर आपण घारगे बनवून घेतीये, त्यामध्ये टाकून देतीये. बघा, हातावरच थापलेला आहे मी घारगा, लाटून घेतलेला नाही. छोटे छोटेच करायचे आहेत आणि खूप छान होतात हाताने, हातावर थापून. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व घारगे थापून घेतलेले आहेत. चला तर आता आपण तेल पण छान तापलेलं आहे. आता सर्व घारगे त्यामध्ये आपण तळून घेऊया. आणि छान असे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले घारगे तयार झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. तुम्हाला जर माझी घा घारग्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ बघत राहा, कमेंट्स करा. मस्त झालेले आहेत आपले घारगे. चहा बरोबर तर अप्रतिम लागतात. तुम्ही करून बघा नक्की आणि व्हिडिओ बघत राहा.